आणि मी लगेच उचलला आणि त्यांनी सांगितलं की निशयजी असा असा माझ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याचा वाढदिवस आहे आणि तुम्हाला या तारखेला पाच तारखेला सांगली दत्त या माझ्या मतदारसंघामध्ये यायचं आहे आता मंत्री झाल्यानंतर आमच्या सगळ्यांचे दर आठवड्याला कार्यक्रम ठरले जातात थोडा बदल होतो थो। पहिल्या दर दिवसा कार्यक्रम ठरले जायचे मंत्री झाल्यानंतर दर आठवड्यात ठरले जातात आणि एकंदरीत आजच्या संध्याकाळचे आजच्या तारखेचे कार्यक्रम माझ्या कार्यालयाने ठरवून टाकले पण गोपीचंद पडळकरांचा फोन आला आणि मी लगेच त्यांना हो म्हटलो आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कार्यालयाला कळवलं अरे बाबा रात्री गोपीचंद पडळकरजींचा फोन आला होता आणि आपल्याला आता झटला पाच तारखेला जायचा लगेच त्यांच्या विचारांना टेन्शन आलं मला सांगितलं दिसेजी तुम्ही ह्या पाच तारखेच्या संध्याकाळचा कार्यक्रम देऊन टाकलेला मला अरे बाबा जे असतील तर त्याला कॅन्सल करा आणि आपल्याला गोपीचंदजींच्या मतदारसंघामध्ये जायचं आहे हे म्हणून मी आपल्या इकडे आज आलेलो आहे काही जी काही नाते असतात संबंध असतात ती राजकारणाच्या पलीकडच्या असतात तिथे राजकारण डायरी आणि कार्यक्रम बघायचे नसतात आणि जेव्हा जेव्हा पळणकरांनी मला फोन केलेला आहे तेव्हा राजकारणातल्या पलीकडे जाऊ नात झोपातायच्या दृष्टिकोनातून मी तेव्हा तेव्हा त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेला आहे याचा मागचा कारण आणि विचार ही तुम्हाला सांगतो ते गोपीचंद पळकर हे आता फक्त तुमच्या मतदारसंघा पुरते राहिलेले नाही किंवा नव्हतेच कधी पण हे आता महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचा खऱ्या अर्थाने विचार जे प्रत्येक गावात प्रत्येक जिल्ह्यात घेऊन कोण जात असेल तर त्याच नाव आहे गोपीचंद पडळकर आतापर्यंत आम्हाला ती जबाबदारी दिली होती आम्ही सक्षम पद्धतीने जबाबदारी पार पाडतोय पण आता त्याही पुढे जाऊन हिंदुत्वाला खऱ्या अर्थानी गावागावापर्यंत जे हिंदुत्वाच्या असंख्य कार्यकर्त्यांचा आवाज कोण बनत असेल तर त्याचं नाव आहे आज गोपीचंद पडळकर याबद्दल तुम्हाला सगळ्यांना त्यांच्यामध्ये सारखा अभिमान वाटला पाहिजे अतिशय चोख काम ते हिंदुत्वासाठी आज महाराष्ट्रामध्ये करताय आज राष्ट्रीय स्वयं संघचे द्वितीय सरसंघचालक आदरणीय गुरुजींचा कृती दिवस आहे आणि आदरणीय गुरुजींनी जो हिंदुत्वाचा विचार हिंदू राष्ट्राचा विचार जो समाजामध्ये दिला त्याला खऱ्या अर्थाने पुढे जाऊन घेऊन जाण्याचं काम आमच्यासारखे असंख्य हिंदुत्वचे कार्यकर्ते आज करतायत आज या राष्ट्राला ज्याला आपण अभिमानाने हिंदू राष्ट्र म्हणतो त्या राष्ट्राला भक्कम करण्याचं काम गोपीचंद पडळकरजींसारखे आमच्यासारखे असंख्य हिंदुत्वाचे कार्यकर्ते समाजामध्ये काम करतायत आहेत आपल्या भाषणामध्ये संजय अण्णा तेलींनी भाषणामध्ये विचार मांडत असताना काही अपेक्षा व्यक्त केल्या त्यांनी सांगितलं की नितेजी आमचे आमदार मंत्री झाले पाहिजे असे त्यांनी इच्छा व्यक्त केली मी संजय अण्णा तेलींनी सांगेल टलींना सांगेल की पासून मंत्री बनण्याचा मार्ग हा हिंदुत्वाचा मार्ग आहे हे ते स्वीकारून आपण सगळ्या जणांनी पुढे गेला पाहिजे मी ही कार्यकर्ता म्हणून अशाच पद्धतीने मी ही कार्यकर्ता म्हणून अशाच पद्धतीने हिंदुत्वाचं काम करत महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यामध्ये हिंदू समाजाचा आवाज बनत बनत आज माझ्या पक्षाने परिवाराने माझ्या खांद्यावर मंत्रीपदाची जबाबदारी टाकली आणि म्हणून ही जबाबदारी ओळखून निःस्वार्थी पद्धतीने हिंदू समाजाचं काम करणं हिंदू समाजाला बळकटी देणं आणि जिहादाच्या विरोधात भूमिका घेणं हे ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर साहेब करतायत करता मला वाटतंय लवकरच काही वर्षामध्ये तुमच्या जत तालुक्यामध्ये लाल दिवा निश्चित पद्धतीने येईल हा विश्वास तुम्हाला फक्त त्यासाठी मी मित्र म्हणून सहकारी म्हणून मी गोपीचंदजींना सांगेन की निस्वार्थ पद्धतीने हो या मार्गावर तुम्ही तरत जाता इकडे तिकडे काहीच बघू नका दुसऱ्यांची ओळख कमी करण्यापेक्षा आपली रेस कशी मोठी होईल यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा आपण दुसऱ्यावर काय बोलतो टीका टिप्पणी करतो याच्यावर लक्ष देऊ नका ते दिवस गेले आता आम्ही पण कसं मी असो गोपीचंद पडळकरजी असो कोणाला ठाकरेंवर टीका करायचे तर लगेच आम्हाला फोन ये पण पवारांवर टीका करायचे लगेच त्यांना गोपीचंद फोन करायचा पण आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार हे काय आता उरलाय का हे काय उरलाय का आता तुम्ही मला सांगा अजितदादांना आज पवार ब्रँड मोठा करायचा असेल तर त्यांना हिंदुत्वाच्या जवळ यायलाच लागतं ही परिस्थिती आहे महाराष्ट्र आणि देशामध्ये झालेली आहे आणि दुसरं तर ठाकरे दा ब्रँडचं काय उरलं चूरलं तुम्ही बघत असा जेणे हिंदुत्व सोडलं जेणे ज्या हिंदुत्वाच्या लांब गेले त्या ब्रँडची काय अवस्था झाली आहे हे आज उभं महाराष्ट्र आहेत आहे आज आमच्या हिंदुत्वाच्या ब्रँडची एवढी धास्ती आहे तर कधी नाही तर दोघं भाऊ आता एकत्र येण्याचा प्रयत्न करतात कधी आता बातम्या सकाळपासून आमचे पत्रकार मित्र विचारतात अहो जी राज ठाकरे उद्धव ठाकरे येणार आहेत का मला मला विचारू नका त्यांच्या बायकांना विचार <laughs> कारण या घरात बायकांची भाषणा झालेली आणि म्हणून हे दोन भाऊ वेगळे झालेले ते काय महाराष्ट्र आणि हिंदुत्वासाठी वेगळे झाले नव्हते आणि दोघांना एकत्र आणायचं असेल तर ते महाराष्ट्रासाठी एकत्र येणार नाही पण त्याच्या घरातल्या मुलांचं काहीतरी भलं झालं पाहिजे आणि म्हणून ते लोक एकत्र येत आहेत आणि मी तो बोलतो एकदा येऊनच जाऊन होऊनच जाऊ नये आम्हाला बघायचं महाराष्ट्रामध्ये एकच ब्रँच अतिशय ताकदीने जो मोठा होतोय त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस आणि त्या ब्रँच आज महाराष्ट्र आज जो ताकदीने जो पुढे चाललाय ना त्याचा एक एकच एक ब्रँड आहे आणि म्हणून कोणी कितीही प्रयत्न करून दे कोण काय होणार नाही त्याची चिंता बिलकुल करू नका खऱ्या अर्थाने या जत तालुकाचा जो काही विकास या मतदारसंघाचा विकास मी खरंच बघतो आता मी रोड शोच्या निमित्ताने गाडीवर उभा होत गोपीनाजींना सांगेन खऱ्या अर्थाने तुम्ही काम किती चांगलं करताय याचा मोजमाप पण तुम्हाला करायचं असेल ना तर तुमच्या मतदाराच्या मतदारांचे चेहरे बघा मी आज मी करत हो मी जीपवर उभा असताना मी जे जे त्यांना नमस्कार करत होते हातवारे करत होते प्रत्येकाचे चेहरे जवळून पाहतो प्रत्येकाच्या मनावर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आज समाधान होत उत्साह होता, होता की मी एक योग्य माणसाला माझा लोकप्रतिनिधी म्हणून मी निवडून दिलेला आहे योग्य व्यक्तीला माझा आमदार म्हणून निवडून दिलाय तो माझ्या जत आणि ह्या मतदारसंघाचा विकास निश्चित पद्धतीने करेल हा विश्वास आज ज्या तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या जनतेच्या चेहऱ्यावर बघायला मिळेल आणि म्हणून तुम्ही निश्चित करा तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या आमदारांच्या मागे आज उभ्या मी तुम्हाला विश्वास देतो महाराष्ट्र सरकार पूर्ण ताकदीने तुमच्या आमदारांच्या मागे उभा आहे हा विश्वास तुम्हाला मंत्री म्हणून आजच्या निमित्ताने मी देऊन जा तुमचा आज कुठलंही एक आमदाराचं काम जे तुमच्या आमदारात काम सांगतील ते मंत्रालयामध्ये निश्चित पद्धतीने पूर्ण होईल एवढी ताकद तुमच्या आमदाराची आहे त्यांनी एक इच्छा व्यक्त केली ज्या माझ्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे की ह्या आज आमच्या मंत्रालयाने महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने मत्स्याला कृषीचा दर्जा दिलाय असंख्य महत्वाच्या योजना आज आपल्या मच्छीमारांना ह्या निमित्ताने उपलब्ध होणार आहे जसा शेतकरीचा उल्लेख आमच्या पळणकर साहेबांनी केला मी त्यांना एक पाऊल पुढे जाऊन सांगेन आमचं महाराष्ट्र सरकार जसा शेतकऱ्यांबद्दल विचार करत तसंच मत्स्ययुक्त शेतकळा हे योजना लवकरच आमच्या मच्छीमार बांधवांसाठी आणणार आहे हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देऊ जा आणि म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे संजय तेली असतील आणि त्यांचे अन्य सहकारी असतील मी दोनदा आमदार झाल्यानंतर आमच्या पळणकर साहेबांसाठी तुमच्या मतदारसंघात सांगलीत आलेलं आहे आणि दोन्ही वेळा त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला बोलवलेला म्हणजे विचार करा कार्यकर्त्यासाठी विचार करणारा एक लोकप्रतिनिधी आणि एक अमक्या नेता तुम्हाला सगळ्या जणांना मिळालेला आहे तुम्ही सगळेजण फक्त त्यांच्या मागे उभे राहा हे महाराष्ट्र सरकार ही भारतीय जनता पक्ष निश्चित पद्धतीने तुमच्या आमदाराला योग्य ती ताकद देईन हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने मिळतो परत एकदा आमचे संजय टेली असतील त्यांचे रवीजी असतील या दोघांनाही त्यांच्या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो मी टेलीचं भाषण फार बारकाईने आहे त्यांनी या भाषणामध्ये आवर्जून उल्लेख केला की मी माझ्यासाठी काय मागत नाहीये पण व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या दोन्ही नेत्याला एकदा एकाला एनएलसी द्या दुसऱ्याला मंत्री द्या करा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली अशा मोठ्या मनाच्या कार्यकर्त्यांमुळे आमच्यासारखे नेते महाराष्ट्रामध्ये छापी वाटू वा, वा, मोठी करून फिरू शकतात संजय सारखा का कार्यकर्ता सारखा का कार्यकर्ते ज्या गोपीचंद पळणकरजींच्या मागे असल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर एक वेगळा ब्रँड बनत चाललाय याच्या पूर्णतः पूर्ण श्रेय संजय तेलीजी आणि यांच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना जातं याचा आवर्जून मी या निमित्ताने उल्लेख करतो म्हणून जास्त वेळ न घेता माझ्या सहा वाजता सोलापूरवरून माझा ऑफ आहे तिथून बुडालो नाही तर आठ वाजताच्या मुंबईच्या कार्यक्रमाला का पोचू शकणार नाही आणि म्हणून परत एकदा गोपीचंद पडळकर जी असतील तुम्हाला सगळ्या जणांना मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आभार आमचे सम्राट मारे माझ्या स्वाभिमान संघटनेपासून असलेला माझे जुने सहकारी आज या भागाचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले आहेत त्यांच्याही भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो इथे स्थापतो जय हिंद जय महाराज धन्यवाद राणे साहेब सबस्क्राईब नेस दन अपडेट